त्या चैतनला फोन करते का? त्याला म्हणा थोडं आवरायचंय काही.
वरती ये म्हणा.
हा ना.
नाही नाही, आपल्याला गाडी ठेवायची आणि त्याच्याकडे चावी देऊ.
हाय सर्वांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ.
चावी त्याच्याकडे देऊ, चावी मी.
हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग, नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. हा व्हिडिओ येतोय तुम्हाला एकतीस जानेवारीचा. तर या आधीचा व्हिडिओ तुम्ही सर्वांनीच बघितला. आम्ही सर्व बहिणी बहिणी चाललो आहे ट्रिपला आणि त्याचीच सर्व काही तयारी चालू आहे. मोठी बहीण अरुणाक्का तिने भरपूर सारा किराणा भाजीपाला आणलेला होता आणि तोच आता सर्व काढून घेतोय आम्ही. ट्रिपला हे सर्व काही नेण्यासाठी ना आमचा बराच वेळ गेला, पण नंतर तुम्हाला सांगेल काय झालं. तर सर्व काही भाजीपाला छान असा फ्रेश फ्रेश आणला होता मोठ्या बहिणीने. सर्व भांडी वगैरे मी काढून घेतली आणि सर्व काही साहित्य आम्ही गोळा करून घेतलं, एका मोठ्या गोणीमध्ये काही पिशव्यांमध्ये भरून घेतलं. त्यानंतर मग सर्व फॅमिली आली घरामध्ये आम्हाला सर्वांनाच भेटायला. आई, पूजा, ऋतू, प्रियंका सर्वच आले. तर हे बघा सर्वजण इकडे छान मस्त बसलेले लाडू भोवती आणि आपली सई अंशूसुद्धा लाडूसोबत मस्त खेळत आहे. लहानी बहीणची आई आपण आलेली होती. सर्वजण बसलेले होते, गप्पा मारत होते. दाजी वगैरे ते सर्वजण बसलेले होते, बाकीचे जण बाहेर होते. ट्रिपला जाण्यासाठी आमची जवळपास सर्वच काही तयारी झालेली होती घरात. फोटोशूट चालू आहे बाबा सोबत. पिल्लू चला सर्वजण आलेले, खूप गप्पा गोंधळ चालू आहे घरामध्ये. आम्ही ना आता फोर व्हीलरची वाट बघतोय, ते पण येत आहे. बराच उशीर झाला, जवळपास दुपारचे तीन वाजले. गाडीलाच उशीर झाला. आमची तर सर्व तयारी झालेली होती. आणि लाडू बघा, आपला लाडू किती चिरकतोय, गागतोय गागतो नुसता. काय म्हणतो काय माहिती. आज गर्दी बघून आहे ना त्याला सर्वांनीच घेतलं ना, त्यामुळे त्याची चिडचिड झाली आहे. दुपारचे जवळपास तीन वाजले होते आणि सर्वजण आता बाहेर आलेले होते. फोर व्हीलर पण आलेली होती. तर याआधी फोर व्हीलर आम्ही काही कोणी बघितली नव्हती, सागर भाऊनेच बघितली होती, पण जरा छोटीच आहे. पण चला आता आमची गाडी आलेली आहे फायनली. आता आम्ही निघतो आणि आम्ही जो किराणा, शेगडी, भांडी सर्व काही काढून घेतलेलं होतं, पण ते काही एवढं बसणार नाही फोर व्हीलरमध्ये, त्यामुळे ते कॅन्सल केलं. आणि सर्वजण म्हणताय की बाहेरच खाऊ, तर बघू आता काय करायचं. हे बघा गाडी आहे ना थोडीशी छोटीच वाटत होती. तर वडिलांची बडबड चालूच होती की इतकं सर्व काही सामान तुम्ही घेतलेलं आहे आणि सर्व साहित्य बसून तुम्ही पण बसले पाहिजे, म्हणून त्यांची थोडीशी चिडचिड झाली होती. पण म्हटलं चला आता गाडीवाला पण आलेला होता आणि आम्ही सर्वजण तयारीतच होतो, तर दुसरी काय आपण फोर व्हीलर बघू शकत नाही, त्यामुळे आम्ही हीच मग ॲडजस्ट केली. पण काही नाही, बसल्यानंतर व्यवस्थित बसलो आम्ही, इतकी काही अडचण वाटली नाही. पण मग ट्रिपमध्ये खूप जास्त मजा पण आली. पुढे तुम्हाला सर्व व्हिडिओ बघायलाच मिळतील. सर्वजण खूप हसत होते <laughs> गाडी बघून आणि सर्वांना पण असं वाटलं होते की मोठी गाडी पाहिजे होती, म्हणजे व्यवस्थित चांगला प्रवास करता आला असता.
चला पण आता नंतर मग आम्ही सर्वांनी ॲडजस्टमेंट करून घेतली. बरंचसं साहित्य आम्ही घरीच ठेवलं आणि फक्त मग आमचे कपडे वगैरे तेच घेतलं. आता निघायचं म्हणून मग आम्ही सर्वजण फोटो वगैरे काढत होतो. तर
इकडं बघा सगळे आता.
एकदम भारी. तुम्ही व्यवस्थित तुम्ही व्यवस्थित प्रत्येकाचं वजन वाढेल राहील.
हो, इकडं बघा ना आता सगळे माझ्याकडे. ओके.
चला आता निघतो आम्ही. बाय बाय सर्वांना.
हॅपी जर्नी, मजा करा सर्व. गाडीत जरा त्रास
मी काय घरी जर गेला ना बिचारी जाय बा, काय अडचण असते
हा विचारित जाईल तुम्हाला काय अडचण असले तर.
आम्हाला नाही, घरी आमच्या.
मग घरी तुमच्या घरी मा पूर्ण लक्ष आहे, तुम्ही टेन्शन घेऊ नका, निवांत फिरा, फिरायसारखं ट्रिप काढा मस्त एकदम.
ओके ओके ओके, चलो बाय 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 बाय.
चार वाजून सहा मिनिटांनी निघालो.
चला, खूप खूप वर्षांनी आम्ही सर्वजण एकत्रित असे चाललो होतो ट्रिपला. खूप छान वाटत होतं, पण मुलांचे चेहरे जरा थोडीशी बारीक झाली होती आम्हाला जाताना बघून. तर आता आम्ही निघालो आहे पहिल्यांदा चांदवडच्या रेणुका मातेच्या दर्शनाला. तर त्याच रूटने जायचं होतं. रस्त्यामध्ये खूप छान मस्त नदी दिसत होती, पाणी दिसत होतं, खूप भारी वाटत होतं. आणि चांदवडला गेल्यानंतर पण तिथलं वातावरण खूप छान होतं. आजूबाजूला डोंगर आणि मोकळा परिसर, त्यामध्ये देवी आईचं मंदिर. तर आता आम्ही खाली जातोय दर्शनाला. तर खूप मस्त असं दर्शन झालं आमचं इथे. सर्वात आधी देवी आईच्या दर्शनानेच आमच्या ट्रिपची खूप छान मस्त सुरुवात झाली. हाय सर्वांना, शुभ संध्याकाळ. संध्याकाळ झालेली आहे, म्हणजे जवळपास सहा वाजले असतील. आम्ही आता चांदवडमध्ये पोहोचलोय रेणुका मातेचं दर्शन घेण्यासाठी. पहिलंच आमचं दर्शन होतंय देवी आईचं. तर चला आमच्यासोबत तुम्हालाही दर्शन घ्या. <laughs> सर्व पुढे गेले, आम्ही मागे राहिलोय. खूप छान मस्त हवा सुटलेली आहे, खूप मस्त वाटतंय इथलं वातावरण, खूप प्रसन्न आहे. आम्ही आता खाली उतरून आलो होतो, मंदिराकडे जातच होतो, तर तिथेच आम्हाला जयाताईंच्या ननंदबाई भेटल्या. तर सविताताई, तर त्या जयाताईं शेजारी उभ्या आहे, तर त्यांच्यासोबत त्यांचा परिवारही होता, तर ते पण आले होते दर्शनाला. तर योगायोग आमचा असा की आम्ही एकमेकांना भेटलो आणि तिथे मग आम्ही फोटो वगैरे काढले, चहा वगैरे घेतला त्यांच्यासोबत आणि खूप साऱ्या गप्पाही झाल्या आमच्या. तर खूप छान वाटलं आणि सर्वजण एकत्र आल्यानंतर मग खूप भारी वाटतं. तर आम्ही मग नंतर मग त्यांच्यासोबतही बरेच फोटो वगैरे घेतले आणि देवी आईचं मग दर्शन घेतलं पुढे जाऊन.
आतमध्ये गाभाऱ्यामध्ये थोडीशी गर्दी होती, पण पुढे आल्यानंतर देवी आईचं छान आमचं दर्शन झालं आणि तुम्हालाही दर्शन घ्या व्हिडिओमधून. तर खूप प्रसन्न असा देवी आईचा चेहरा दिसत होता आणि फोटो वगैरे तिथे काढू देत नव्हते, पण देवी आईचा फोटो काढू देत होते मोबाईलमध्ये, म्हणून मग मी थोडासा घेतला आणि बाहेर येऊन मग आम्ही तिथे मंदिरामध्ये फोटोज काढले, नारळ वगैरे फोडलं आणि दर्शन घेतलं. खूप छान दर्शन झालं आमचं. तर सर्वजण मग दर्शन घेऊन बाहेर आले. बाहेर आल्यानंतर पण जरा वेळ आम्ही तिथे बसलो आणि फोटो वगैरे काढले. त्यानंतर मग पुढच्या प्रवासाला निघालो. तर नंतर अंधार पडला होता, जवळपास आठ साडेआठ वाजले होते, जेवणाची वेळ झाली होती. आणि आम्ही ना घरून येताना काही भाजी पोळ्या चटण्या वगैरे करूनच आणलेल्या होत्या, कारण मग रात्रीचं कुठेतरी थांबून म्हटलं जेवण करू. तर एका ठिकाणी छान मस्त जागा शोधत होतो, तर आम्हाला खूप मस्त जागा भेटली. तर रस्त्यालाच महादेवांचं मोठं मंदिर दिसलं आणि त्याच्या बाहेर भरपूर मोठा परिसर होता. तर तिथे छान मस्त स्वच्छता पण होती. तर तिथेच मग आम्ही थांबलो आणि या ठिकाणी आता आम्ही जेवण करू. थोडासा आवाज येत होता आजूबाजूचा रस्त्याचा, त्यामुळे मग मी आवाज म्यूट केला. इथे तुमच्याशी बोलते, पण जेवणासाठी मग आम्ही इथे चटई वगैरे अंथरली आणि आम्ही जे काही आणलेलं होतं सोबत ते सर्व काही काढलं आणि खूप छान आमचं इथे दर्शन वगैरे झालं, जेवण झालं आणि जरा वेळ आम्ही इथे आरामही केला. आमच्या ट्रिपचा पहिलाच दिवस होता आणि सकाळी आम्हाला लवकर निघायचं होतं बारा एकला, पण आम्हाला निघायला उशीर झाला, तीन चार वाजले. त्यामुळे मग आम्ही एका ठिकाणी बसलो, जेवण वगैरे केलं साडेआठ नऊ वाजता आणि तिथून मग आम्हाला दुसऱ्या प्रवासाला निघायचं होतं. तर रात्री आम्ही काही कुठे थांबलो नाही, रूम घेतला नाही, मुक्काम केला नाही, डायरेक्ट गाडीमध्येच होतो रात्रभर, गाडीमध्येच झोपलो जरा वेळ. जास्त काही आमची झोप झालेली नव्हती. आता दुसरा दिवस उजाडलेला होता, तर सकाळी सकाळी इतकं धुकं होतं तिकडे. तर तुम्ही बघताय बाहेरचं काही म्हणजे काही दिसत नाही. सकाळी सकाळी सर्वजण थंडीने गारठले होते, कारण थंडी पण वाजत होती. तर हे बघा कसे बसलेले मागे. आम्ही आता राजस्थानच्या रस्त्याला लागलेलो होतो. तर आम्हाला आहे ना सावरिया सेठ दर्शन घ्यायचं होतं. श्रीकृष्णांचं खूप भव्य असं मोठं मंदिर आहे. तर आम्ही त्या गावात आलो होतो. गावाचं नाव तर माझ्या एवढं लक्षात नाही आहे, पण त्या गावामध्ये ना वेगवेगळ्या प्रकारची घरं आम्हाला बघायला मिळाली. एकदम वेगळं बांधकाम होतं घराचं, एकदम वेगळीच घरं दिसत होती. तर तुम्हालाही म्हटलं दाखवू. तर अशा प्रकारे होती घरं. तर आम्ही मग गावामध्ये आल्यानंतर एका ठिकाणी थांबलो. तर हे हॉटेल आहे, तर गेस्ट हाऊस, तर इथेच आम्ही रूम घेतला. तर आता आम्ही सर्वजण रूमकडेच चाललो आहे. सकाळी सकाळी तिथे जाऊन मग आम्हाला आंघोळ वगैरे करून फ्रेश व्हायचं होतं. आवरलं का?
Good morning.
Good morning.
Sandhya, दाजी, बापरे दाजी तर टाकाटाक आहे.
Good morning.
गुड मॉर्निंग सर्वांना.
सर्व आपल्या फॅमिलीला गुड मॉर्निंग.
गुड मॉर्निंग सर्वांना. सर्वांचं आवरलंय, फ्रेश झाले. हं, चलो चलो आरुष चलो.
सगळे खूप छान दिसतंय. रूम मध्ये गॉगल लावून घेतले का काय मेवण्यांनी?
त्याच्या इकडला फोन करते का त्याला म्हणा तुला आवरायचंय काही.
वरती ये म्हणा पिसायला.
हा ना.
नाही नाही, मग आता गाडी ठेवायची आणि त्याच्याकडे चावी देऊ.
हाय सर्वांना, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ.
चावी त्याच्याकडे देऊ. चावी मी घेतली एक नंबरची.
मस्त आवरलंय, ड्रेस वगैरे घातलाय.
हा, जाताना हा लॉक करायचा आणि इकडून बाहेर निघायचं आणि मग लॉक करायचा.
चला आता आम्ही निघतो दर्शनाला.
हा छान दिसतो का?
छान दिसतंय, छान, एकदम मस्त.
नाही ना, आणला पाहिला
जया ताई खूप छान दिसताय.
जया ताईने स्वेटर का घातलं लगेच? आता ऊन पडलंय.
अरुणाताई चला नंतर घालू आपण गॉगल.
गाडीत ठेवायचं वरची वर, कारण की रात्री आमचे हाल झाले, आम्ही दोघं कुडकुडत होतो पुढं.
अगं वरती घ्यायचा आहे तो मग बाई.
चलो चला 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 आता मंदिराकडे जायचं होतं.
ते चार्जर.
बरीच लांब लांबून लोक आलेली होती मंदिर बघायला, दर्शनासाठी. तर खूप छान असा मोठा परिसर आहे. याआधी मी इथे कधी आलेली नव्हती. तर आम्ही चप्पल बूट वगैरे इकडे शूज काढले, शूज रॅकमध्ये ठेवले आणि आता पुढे निघतोय. सर्वजण हाय करत आहे, गुड मॉर्निंग बोलताय सर्वांना. आजूबाजूला बरीच दुकानं होती आणि गर्दी बघा, इतकी गर्दी. आणि तिथे ना गुलाबाची फुलं नेतात दर्शनाला जाताना देवासाठी. आतमध्ये जात असताना आजूबाजूचं बांधकाम पण खूप छान केलेलं होतं. आणि इथे ना माती दिसते ना, तर त्या मातीचे खडे ना एकावर एक रचतात. काहीतरी नवस वगैरे असला ना आपला तर तो पूर्ण होत असं म्हणतात. तर तिथे काही बायका ते करत होत्या. आणि आजूबाजूला आहे ना भिंतींवरती श्रीकृष्णांचं चित्र कोरलेलं होतं, तर तेही मी शूट केलं. खूप छान चित्र काढलेली होती. तर म्हटलं चला आलोय तर तुम्हाला सर्व काही दाखवू, बऱ्याच जणांना यायचं असेल तर. आणि हे बघा भव्य असं हे मंदिर आहे. मंदिराचा गेट आहे हा. आतमध्ये मंदिर खूप भव्य आहे. तर आतमध्ये गेल्यानंतर पण मी तुम्हाला दाखवेल. पण आता हा जाण्याचा मार्ग होता, परत आम्हाला इकडून यायचं नव्हतं ना, त्यामुळे मग सर्वजण बोलले की आपण इथेच थोडंफार फोटोशूट करू. तर सर्व छान मस्त रेडी होऊन आलेले होते. तर मग आम्ही पण इथे बरेच फोटो वगैरे काढले. त्यानंतर मग आम्ही आतमध्ये गेलो. तर आतमध्ये बरीच गर्दी होती.
आतमध्ये ना खूप मोठी बारी लागलेली होती आणि मंदिराच्या आजूबाजूचा परिसर तुम्हाला इथून दाखवते. खूप मोठी रांग लागलेली होती. तर जायचा रस्ता आहे ना अशा प्रकारे आहे आणि आजूबाजूला खूप हिरवळी गार्डन बनवलेलं आहे. तर खूप छान वाटत होतं ते सर्व काही बघायला. तर हे बघा किती सुंदर मस्त सर्व काही झाडं वगैरे त्या गार्डनमध्ये लावलेली दिसत आहे. आणि आम्ही आता बारीमध्ये उभं आहोत. बारीमध्ये खूप सारी गर्जना होत होती श्रीकृष्णांची. तर इथे श्रीकृष्णांना सावरिया सेठ का म्हणतात तर यामागे जास्त काही मला माहीत नाही, पण व्यापारी लोकांचा देव आहे असं म्हणतात. तर इथले लोक खूप त्यांच्या नावाची गर्जना करत होते आणि खूप छान वाटलं ते सर्व काही बघून. तर हे बघा मंदिर इतकं भव्य आणि आजूबाजूला आहे ना कबूतर पारव म्हणतात ना यांना, तर हे पण खूप होते, मंदिरावर पण खूप बसलेले आहे. आतमध्ये गाभाऱ्यामध्ये जास्त काही शूट करू देते नाही, देवाचं पण जास्त शूट घेऊ देते नाही. पण मी म्हटलं चला आपल्याला बाहेरचं जितकं शूट करता येईल तितकं आपण करू. तर हे बघा देवासाठी पैशांची माळ पण इथे एका भाविकांच्या हातात आहे आणि इथे ना काचेच्या आतमध्ये ना देवाची पालखी आहे. तर कधी पालखीमध्ये मिरवणूक वगैरे निघत असेल श्रीकृष्ण भगवानांची तर त्यासाठी असेल. तर अशा प्रकारे हे सर्व काही वातावरण आणि इथे दरवाजाच्या वरती ना दोन कबुतरं पण बसलेली आहे. बघा किती छान दिसताय. आतमध्ये ना जास्त आवाज होता पण थोडंफार मी शूट करण्याचा प्रयत्न केला, पण एवढं काही दिसलं नाही कारण मूर्ती जरा लहान होती आणि तिथे सर्व काही असं गोल्डचंच दिसत होतं, त्यामुळे व्यवस्थित चेहरा तुम्हाला दिसला नाही मूर्तीचा. बाहेर आल्यानंतर पण आमचं फोटोशूट चालूच होतं. तर म्हटलं चला इथे काय काय आहे बघू खरेदीसाठी. तर खूप छान छान बांगड्या वगैरे ज्वेलरी होती आणि मला आहे ना श्रीकृष्ण बाळकृष्णांसाठी ना कपडे आणि टोप बघायचा होता, मुकुट. तर मग मी ते बघत होते एका शॉपमध्ये, खूप छान छान होते. तर इथून मी मग ते खरेदी केलं आणि नंतर मग आम्हाला नाश्ता करायचा होता. तर रस्त्यालाच आम्ही एका हॉटेलमध्ये थांबलो. तर तिथे ना पराठ्यांचा नाश्ता केला आम्ही, कोबीचे, पनीरचे, आलूचे पराठे, त्यासोबत दही, लोणचं असं होतं. मला जास्त बाहेरचं आंबट वगैरे काही खायचं नव्हतं, तर मी चटण्या वगैरे होत्या आम्ही आणलेल्या, त्याच्यासोबत पराठा खाल्ला. तर हा पनीर पराठा आहे, छान होता, टेस्ट पण चांगली होती. तर आमचा तिथे पोटभरीचा नाश्ताच झाला. चला आता हा व्हिडिओ इथेच संपवते. यापुढचा व्हिडिओ पण खूप छान आहे, तर तो उद्या तुम्हाला बघायला मिळेल. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा. उद्या परत भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.